गोदामाई प्रतिष्ठान नाशिक अंतर्गत गोदा स्वच्छता अभियानाचा तब्बल 100वा आठवडा म्हणजेच शतक महोत्सव अतिशय आनंदात जल्लोषात साजरा करण्यात आलाय. या शतक महोत्सवाप्रसंगी आई गोदावरीची महापूजा, महाआरती देखील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते झाली. 150हून अधिक गोदामाई सेवकांच्या साक्षीने गोदावरीची स्वच्छता तसेच आरती पार पडली. गोदा स्वच्छता अभियान देखील यावेळी राबविण्यात आलं. गोदामाई प्रतिष्ठान नाशिक कार्याध्यक्ष सृष्टीदेव तसेच आबासाहेब देव यांच्या अंतर्गत गेली 99 आठवडे अनेक सामाजिक सांस्कृतिक उपक्रम नाशिकमध्ये राबविण्यात आले. शतक महोत्सवानिमित्ताने सुसाई हेल्थकेअर सर्व्हिस या ल्युपिड डायग्नोस्टिक लॅब अंतर्गत आरोग्य शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाअंतर्गत गोदामाई पत्रावळी देखील दत्ता कोठावदे यांनी केली. त्याचबरोबर कॅसिओवादक दिव्यांशू सिनकर यांनी गोदा संवर्धन गीत सादर केलं. त्यामुळे हा शतक महोत्सव आणखीनच बहरला. शतक महोत्सवासाठी प्रमुख मान्यवर म्हणून चिन्मयदादा उदगीरकर, प्रसिद्ध सिने अभिनेते किरण भालेराव, आदिनाथ ठाकणे, राजेशजी पंडित, त्याचबरोबर कार्याध्यक्ष सृष्टीदेव यांनी गोदा स्वच्छतेबाबत जनजागृती केली. आई गोदावरीचं पावित्र्य सौंदर्य अबाधित राहील, त्याचबरोबर जास्तीत जास्त नदी प्रदूषण कसं थांबवता येईल यावरही मान्यवरांनी भाष्य केलं. गोदामाई प्रतिष्ठान नाशिकच्या संपूर्ण टीमच्या कार्याला यावेळी आलेल्या मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाची सांगता गोदावरी नदी संवर्धनासाठी प्रतिज्ञा घेऊन तसंच महाप्रसादाचं वाटप करून करण्यात आली. गोदामाई प्रतिष्ठान नाशिक अंतर्गत गेली 99 आठवडे गोदावरीची स्वच्छता हा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. शतक महोत्सव पूर्तीनिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करून हा कार्यक्रम संपन्न झाला. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.